शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करतोय खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात प्रचंड वाढणार अमेरिकेची सोयाबीन निर्यात. सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की जून महिन्यात प्रचंड वाढणार अमेरिकेची सोयाबीन निर्यात. पण इथं हा प्रश्न उद्भवतो की जून महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे जून महिन्यात प्रचंड वाढणार आता अमेरिकेची सोयाबीन निर्यात. आणि जर जून महिन्यात अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही प्रचंड प्रमाणात वाढली तर याचा परिणाम आंतरराष्ट्रीय सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो. आणि इथं आणखीन एक प्रश्न उद्भवतो की या सर्व घडामोडींचा देशातील सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो इथं परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं पाहायला हवा. आणि व्हिडिओ पाहत असताना जिथं आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात प्रचंड वाढणार अमेरिकेची सोयाबीन निर्यात. पण जून महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही जून महिन्यात प्रचंड वाढताना दिसणार. आणि महत्त्वाचा मुद्दा की जसजशी अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही जून महिन्यात वाढणार तर याचा आंतरराष्ट्रीय बाजारासह आपल्या देशातील सोयाबीनच्या बाजारावरती कसा होऊ शकतो परिणाम, चला या ठिकाणी घेऊयात आता समजून. तर महत्त्वाच्या मुद्द्यांचा सार इथं बघत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघणं गरजेचं आहे की जून महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात अमेरिकेची सोयाबीन निर्यात वाढणार. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जर मागच्या दोन तीन महिन्याचा विचार केला तर अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये व्यापार युद्ध म्हणजे टॅरिफ वॉर हा सुरू होता. आणि या ठिकाणी काय झाले मित्रांनो, मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये याला सध्या तरी स्वल्पविराम आलेला दिसतोय. आणि सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर नव्वद दिवसांपर्यंत आता हा जो असणारा व्यापार युद्धाचा किंवा टॅरिफचा मुद्दा आहे तो या ठिकाणी थंड्या बस्त्यात गेलाय असं म्हणायला मात्र इथं काहीही हरकत नाही.
आता याचा परिणाम कसा होणार तुम्हाला सांगतो. तर या महत्त्वाच्या गोष्टीचा विचार केला तर याच्यामुळे चीनची मार्केट आता अमेरिकेसाठी ओपन झाली आणि याच्यामुळे आता अमेरिका एक जूनपासून चीनला मोठ्या प्रमाणात सोयाबीनची निर्यात करण्यासाठी आता मोकळा झाला. आणि आता एक जूनपासून जशी जशी अमेरिकेची चीनकडे सोयाबीन निर्यात वाढणार तसा तसा आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावालाही आधार मिळणार. आणि इथं एक गोष्ट समजून घ्या की जून महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के अकरा डॉलर प्रति बुशेल्सला क्रॉस करणार आणि पुढे चालून सोयाबीनचा बाजारभाव जूनच्या अखेरीपर्यंत साडे अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. आणि आता प्रश्न शिल्लक राहतो की आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी आली तर याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार? तर तुम्हाला हेही समजून सांगतो की जून महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात ही तेजी आली की देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा तेजीमुळे शंभर टक्के साडेचार हजार पार इथं होणार म्हणजे होणार. आता प्रश्न उद्भवतो की मग आपण जर साडेचार हजाराचा भाव जून महिन्यात प्राप्त करत असू तर तिथं सोयाबीनची विक्री करायची का नाही? तर तुम्हाला एक सामान्य माणसासारखा व कास्तकार बांधवांसारखा एक सल्ला देतो की जास्त अपेक्षा करायची नाही. साडेचार हजाराचा भाव इथून पुढे कधी मिळाला तर सोयाबीनची विक्री करायची, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल, ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता अबाधित राहते. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या होणार प्रत्येक वेळा आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.